नमस्कार, मी मुग्धा गोडबोले. वाचन व्रतच्या पुढच्या भागात तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मी म्हटलं तसं काही दिवस एक व्रत असल्यासारखं जरा वाचूया, ऐकूया, कारण वाचनाची आपली सगळ्यांचीच सवय हळूहळू मागे पडते आहे आणि त्याबद्दल जरा थोडंसं अपराधी वाटायला लागलं आहे. म्हणून मी हा स्वतःला एक हे बंधन घालून घेतलं आहे की रोज काहीतरी वाचायचं आणि त्यानिमित्ताने थोडंसं तुमच्यासमोर वाचायचं, जेणेकरून कदाचित तुम्ही ऐकाल, तुम्हालाही वेगळं एखादं पुस्तक, वेगळा एखादा लेख तुमच्या नजरेत येईल, तुम्हाला जर कुतूहल वाटलं तर तुम्ही ते विकत घ्याल किंवा मिळवाल. या निमित्ताने एक वाचनाची आपली सगळ्यांची आवड जोपासूया म्हणून हा उपक्रम मी सुरू केला आहे. हे पुस्तक डॉक्टर लागू यांच्या 75व्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांच्या काही सुहृद स्नेही यांनी त्यांच्याविषयी जे लेख लिहिले होते त्या लेखाचं संपादन केलं आहे पुष्पाताई भावे यांनी. पुष्पाताई स्वतः फार मोठ्या विचारवंत लेखिका, प्राध्यापिका, संस्कृतच्या सामाजिक कार्यकर्त्या आणि डॉक्टर लागू हे थोर अभिनेते होतेच, त्याचबरोबर फार मोठे विचारवंतही होते, ज्यांच्या विचारसरणीचा अभ्यास करावा असे विचारवंत ते होते. आणि या पुस्तकात निळूभाऊ फुले, विजयाबाई मेहता, जब्बार पटेल, मंगेश तेंडुलकर, महेश एलकुंचवार, गोपू देशपांडे, प्रभाकर पणशीकर, त्याचबरोबर सुहासताई जोशी, अनंत कान्हो, अतुल पेठे, सुधाताई करमरकर, ज्योती सुभाष, श्रीना पेंडसे, माधव वझे, लागू कुटुंबियांपैकी काही आणि दीपाताई श्रीराम ह्या सगळ्यांचे लेख आहेत. अतिशय संग्रही ठेवावं असं हे पुस्तक. यातला आज मी एक लेख वाचून दाखवणार आहे दीपाताई श्रीराम यांचा. अर्थात हा लेख मी पूर्ण वाचणार नाही आहे, ह्याचा काही भाग मी वाचणार आहे, कारण लेख बऱ्यापैकी मोठा आहे. तुम्हाला जर आवडला तर जरूर हा लेख कुठून तरी मिळवा आणि वाचा. लेखाचं नाव आहे तन्वीर प्रेमाला अनंत छटा असतात. हो तर तन्वीर, मी तुला माझ्या आधे अधुरे ते चारचौघी या प्रवासाबद्दल सांगत होते. म्हणजे मी नुकतीच सुरुवात केली होती तुला सांगायला. तर आधे अधुरे नाटक हे माझ्या आयुष्यातला एक अति महत्त्वाचा टप्पा आहे, कारण या नाटकामुळेच दादाची आणि माझी भेट झाली आणि तू आम्हाला लाभलास. मी हिंदी आधे अधुरेत भूमिका करत होते. दुबेंनी नाटकाची निर्मिती केली होती आणि 50-60 प्रयोगांनंतर त्यांनी ते नाटक मराठीत करायचं ठरवलं. दादाला पुरींच्या म्हणजे अमरीश पुरी यांच्या जागी घ्यायचं ठरलं. मराठी संचात पुरी साहेब आणि मी बसतच नव्हतो. बाकी सगळे म्हणजे भक्ती बर्वे, अमोल पालेकर आणि डॉक्टर ज्योत्स्ना कार्यकर सगळेच मराठीत निपुण, आम्हीच दोघं परभाषिक.
कदाचित तुम्हाला ह्याची कल्पना नसेल, पण दीपाताई श्रीराम ह्या मूळच्या दीपा बसरूर यांची मुळं कर्नाटकात होती आणि मला वाटतं त्या सारस्वत होत्या. त्यामुळे त्यावेळी मराठी भाषेवर कदाचित त्यांचं तेवढं प्रभुत्व नसेल. पण मला जर मराठीतले संवाद पाठ करण्यास कोणी मदत केली तर मी ते तसेच्या तसे पाठ करण्याचे श्रम घेण्याची तयारी दाखवली. दादा तेव्हा फक्त इथे ओशाळला मृत्यू करत होता, त्याला भरपूर रिकामा वेळ मिळत असे. तो मग मला शिकवणी देऊ लागला. बहुतेक मी घेतलेले श्रम पाहता मलाच आधे अधुरेत घ्यायचं ठरलं. खरं सांगायचं ना तर माझे श्रम दादाबरोबर जास्तीत जास्त वेळ घालवता यावा म्हणून होते. डॉक्टर लागूंना त्यांचे कुटुंबीय दादा म्हणत, त्याच्यामुळे दीपाताईसुद्धा त्यांना दादा म्हणू लागल्या होत्या. दुबेंनी पुरींच्या ऐवजी दादाचं नाव सुचवलं तेव्हा सगळे दबक्या आवाजात डॉक्टर लागू असं म्हणत असत. मीच एक अशी निघाले जिला या माणसाबद्दल काहीच माहीत नव्हतं. एक डॉक्टर जो इथे ओशाळला मृत्यू या नाटकापासनं नाटकाकडे व्यवसाय म्हणून वळलेला आहे इतकंच मला माहीत होतं. त्या माहितीने सुद्धा मी भारावून गेले होते. बापरे, काय गट्स असतील या माणसात असं वाटलं होतं. आणि त्याच्या सोबतीला असले तर त्याच्या आत्मविश्वासाचे काही थेंब तरी आपल्यावर पडतील आणि आपला लाभ होईल अशी खुळचट आशा अंतर्मनात जागृत झाली. दादाच्या एकूण व्यक्तिमत्वानं म्हणजे त्याचा वक्तशीरपणा, त्याची एकाग्रता आणि भूमिकेची सूक्ष्म जाण या सगळ्यांनी मी भारावून गेले. आधे अधुरेतली नायिका पूर्णत्वाच्या शोधात आहे. हे पूर्णत्व ती स्वतःत न शोधता तिच्या आयुष्यात आलेल्या पुरुषात शोधते. तिचा पूर्णत्वाचा ध्यास मला जवळचा वाटला. मीही स्वतःला शोधत होते आणि हा शोध घेण्यास मला मदत करेल, प्रवृत्त करेल असे मित्र मी शोधत होते. आधे अधुरेच्या तालमी सुरू झाल्या आणि लक्षात आलं की ज्या व्यक्तिमत्वाच्या शोधात मी होते ते दादात आहे. वाटलं याचं अनुकरण केलं की झालं, पण ती किती कडक साधना असेल याची तेव्हा कल्पनाच नव्हती. 1970 साली माझ्या 26व्या वाढदिवशी महाबळेश्वरच्या जंगलात पौर्णिमेच्या रात्री दादानं मला सॉर्ट ऑफ प्रपोज केलं. खूप अंतर्मनात वाटत होतं, खात्रीच होती की हा माणूस मला प्रकाशाच्या दिशेने घेऊन जाईल किंवा ती दिशा तरी दाखवेल. मी श्रीरामचं प्रपोजल स्वीकारलं. ते दिवस आपकी नजरों ने समझा प्यार के काबिल मुझे असेच होते आणि 24 जुलै 1971 रोजी आमचं लग्न झालं. आमचं लग्न झालं तेव्हा दादा व्यावसायिक रंगभूमीवर पदार्पण करतच होता. त्याच्यापाशी जमेला त्याचा प्रायोगिक रंगभूमीवरचा अनुभव, एक प्रगल्भ व्यक्तिमत्व, रॅशनॅलिटीकडे झुकणारं, कडक शिस्तबद्धता, वाचनाची प्रचंड आवड आणि एक मर्सिडीज बेन्झ जी त्याच्या आफ्रिकेतल्या 3 वर्षाच्या वास्तव्यातली त्याची कमाई होती, एवढ्याच गोष्टी होत्या.
आधे अधुरेच्या तालमींना दादा मर्सिडीज बेन्झ घेऊन यायचा आणि नंतर गाडीतून मला घरी पोचवायचा. I felt like a princess. तालमीत मात्र लाड नाहीत. तो स्वतः इतक्या एकाग्रतेने काम करायचा, रोज एक नवीन बारकाव्यावर त्याने काम केलेलं लक्षात यायचं. नंतर कळलं की दादा त्याची भूमिका अनेक तंत्रात बांधून घेत होता, to a point where the action would seem spontaneous. त्या काळात दादाच्या बरोबरच्या काही नटनट्यांना पाहिलं की त्यांचा अभिनय खूप तंत्रबद्ध वाटायचा. दादा तंत्र इतकं सफाईदारपणे वापरतो की त्याचा अभिनय उत्स्फूर्त वाटतो. तो म्हणाला होता, किंबहुना अजूनही म्हणतो, की अभिनय तंत्रात बांधला की तो एका विशिष्ट पातळीच्या खाली जाऊ शकत नाही, निदान परिणामकारक तो होतोच. These were my early lessons in theatre. तो तंत्र वापरण्याबद्दल जे बोलला त्याचा खरा अर्थ आणि उपयुक्तता मला चारचौघी करताना समजली. अगदी सरधोपटपणे बोलायचं तर दादाच्या सहवासात माझ्यातल्या अनेक क्षमतांच्या सीमा रुंदावल्या. नाटकाकडे अनेक अंगांनी बघता येतं हे कळलं. नाटक फक्त एक करमणुकीचं साधन नसून समाजाला सुसंस्कृत करण्याची त्याची ताकद जाणवली. संहितेतून नाटकाच्या मूळ गाभ्यापर्यंत जाऊन प्रतिकात्मकरित्या त्या संहितेचं विश्लेषण करण्याची पद्धत मला खूप नवीन होती. उदाहरणार्थ गिधाडे हे नाटक समाजातल्या हिंस्त्र किंवा हिंसक वृत्तीवर कमेंट करणारं नाटक आहे असं दादा म्हणाला. आधे अधुरे नंतर दुबेंनी गिधाडेची निर्मिती करायला घेतली. दादानं या नाटकाचं दिग्दर्शन करायचं ठरवलं. मी त्यातली माणकूची भूमिका करावी असं दादांनी सुचवलं. मला खरं तर ही भूमिका स्वीकारताना खूप भीती आणि संकोच वाटत होता. दादा सोबत नसता तर मी हे धाडस केलं असतं का कुणास ठाऊक. धाडस हा शब्द नुसता उच्चारता येणं पुरेसं नसतं, ते करून बघावं लागतं. धाडस कसं करावं याचे हे धडे होते. धाडसाला एक नैतिक बौद्धिक पाया असला तरच ते टिकू शकतं हे या नाटकाच्या दरम्यान मला कळलं. कारण नंतर जेव्हा लोकांनी दादाला माणकूच्या पार्श्वभागावर लाल डाग दाखवल्याबद्दल झोडपलं तेव्हा दादानी आणि दुबेंनी सेन्सॉर बोर्डाला पटवून दिलं की तो प्रवेश तसाच करणं नाटकाच्या संहितेला न्याय देणार आहे. त्यांचा मुद्दा हाच होता की आपल्या संवेदना इतक्या बोथट झाल्या आहेत की त्यांना खडबडून जागं करायला हे असंच काहीतरी आवश्यक आहे. हा विचार खूप खोल आणि व्यापक वाटला मला. माझा विचार फक्त माझ्या भूमिकेपुरताच असे. हे असे विस्तृत आभाळासारखे प्रगल्भ विचार माझ्यापुढे मांडणं म्हणजे मला दीपा I love you म्हणण्यासारखं वाटलं होतं. याचसाठी केला होता ना रे सगळा अट्टहास.
1973मध्ये आम्ही रूपवेध ही प्रायोगिक नाट्यसंस्था स्थापन केली. या काळात अनेक डगरींवर पाय ठेवून जगण्याचा मी प्रयत्न करत होते. माझं ठरत नव्हतं की मला एका कुटुंबाची व्यवस्थापक व्हायचंय का कलाकार व्हायचंय का संस्थेची व्यवस्थापिका. अनेक डगरींवर पाय ठेवून जगण्याचा तो प्रयत्न होता माझा. श्रीराम त्याच्या व्यावसायिक नाटकात इतका गुंतला होता की माझी धडपड होते हे म्हणायला सुद्धा मी धजले नाही. आणि त्याला माझी धडपड जाणवत होती की नाही याची मला पुढे बरीच वर्ष शंकाच येत होती. दादा अलीकडे जेव्हा उघडपणे लोकांना सांगू लागला की आमचं घर सुरळीत चालतं ते आमच्याकडे 9:30 ते 4 पर्यंत येणाऱ्या आमच्या मदतनीसांमुळे, तेव्हा सणक जायची माझ्या डोक्यात. इतकी वर्ष त्यांना ट्रेन केलं त्याचं हे बक्षीस. आणि भावनिक घुसमट झाल्यामुळे मी दादाला पुरुष प्रधान, पारंपरिक असं काहीही म्हणायचे मनातल्या मनात. माझं मन हे मानायला कबूलच होत नव्हतं की दादा पारंपरिक आणि संकुचित विचारांचा आहे. मग मी वाट पाहत राहिले की कधी मला ढगाआडची प्रकाशरेखा दिसेल आणि ती एकदम लखकन दिसली. दादा काय चूक सांगत होता? हे तर खरंच आहे ना की कुणाचंही घर एकट्या दुकट्यामुळे सुरळीत चालतच नाही. भले हेच सत्य असावं असं आपल्याला कितीही वाटलं तरी हा सुरळीतपणामागे एक अख्खी यंत्रणा उभी असते. म्हणजे आमचं घर सुरळीत चालण्यामागे आमचे मदतनीस लता, ताराबाई आणि बबन ड्रायव्हर आहेतच, पण नियमितपणे आमच्या पाण्याच्या टाकीत पाणी सोडणारे आमचे रखवालदार पायगुडे पण आहेत. तसंच नियमितपणे आमच्याकडे दुधाची पिशवी आणि पेपर टाकणारे साठे आणि काळे पण आहेत. And last but not the least, दादा आणि मी घरावर आणि या लोकांवर प्रेम करतो म्हणून हे आमचं घर सुरळीत चालतं. या पद्धतीने अनेकदा माझ्या डोळ्यांवर असलेली झापडं दूर होण्यास दादा कारणीभूत होत असे. प्रेमाला किती गडद आणि तरल रंगछटा आहेत ना तन्वीर. व्यापक विचार करायच्या दादाच्या क्षमतेने मी अवाक झाले होते जेव्हा तो मला एकदा प्रयोगानंतर येऊन म्हणाला, माझ्या नाईटमधले प्रत्येक प्रयोगाचे रुपये 100 मी पडद्यामागे जे काम करतात त्यांच्यासाठी निर्मात्याकडे द्यायचे असं ठरवतोय. आयुष्य भरभरून देत होतं आणि मी जीवनातही अनेक भूमिका स्वीकारत होते. 1988मध्ये रूपवेधतर्फे आम्ही आत्मकथा नाटक केलं. यात दादा नाटकातला नायक होता, प्रतिमा कुलकर्णी दिग्दर्शिका होत्या. मी या नाटकाचं संचालन पुन्हा जीव ओतून केलं. मनात एक खंत होती भूमिका न करायला मिळाल्याबद्दल, पण निर्मिती संचालन तरी आपल्याकडून नीट व्हावं असं मला वाटत होतं.
आत्मकथाच्या पहिल्या प्रयोगाच्या आदल्या दिवशी रंगीत तालमीपर्यंत काही अपरिहार्य कारणांमुळे सेट मिळालाच नव्हता. तालमीच्या सकाळी सेट म्हणून जे आलं ते बघून मी घाबरले. मी NCPAला माझे गुरु मित्रसमान गणपती दातेंना बोलवून घेतलं होतं. ते म्हणाले, आत्ता या क्षणाला जे करणं आवश्यक आहे ते आजमावून घे आणि कामाला लाग. त्या गोंधळलेल्या परिस्थितीत एक दिशा सापडली, काळजी कमी झाली. नाटकातल्या प्राध्यापकाच्या अभ्यासिकेमधलं टेबल मोढे रिडिझाईन करून सुताराला दिले. मधुकर नाईक तेव्हा तिथे नसते तर मी खचलेच असते, पण एकूण प्रायोगिक रंगभूमीशी खूप वर्ष त्यांचा परिचय असल्यामुळे ते तिथे आपणहून मदतीला आले होते. त्यांनी बाजारात जाऊन लॅम्पशेड्स, वॉलपेपर्स, इतर अनेक सामग्री आणली आणि सेट पुरा झाला, देखणा झाला. रंगीत तालीम आणि पहिला प्रयोग सुखरूप पार पडले. पण प्रयोगाच्या नंतर जेव्हा टाळ्यांचा गजर झाला तेव्हा लेखक दिग्दर्शकाला स्टेजवर बोलवलं गेलं, जे करायलाच हवं होतं. पण निर्मिती संचालक म्हणून माझी किंवा पडद्यामागे काम करणाऱ्यांची नोंदही घेतली गेली नाही. लोक अगदी पारंपरिक रीतीने वागले. तेव्हापासून अशा संस्कारांना मी बळी पडत नाही ना याबद्दल जास्त जागरूक राहायचं मी ठरवलं. 1988मध्ये जेव्हा आम्ही आत्मकथा केलं तेव्हा जाणवत राहिलं की दादाच्या आणि माझ्या नात्याचं वर्तुळ आता पूर्ण होतंय. व्यावसायिक आणि वैयक्तिक भूमिकांचा एकमेकात गुंतवणूक होत होती, नव्हे गुंताच होत होता. म्हणूनच असेल सुरुवातीला मी आत्मकथापासून लांबच राहिले आणि म्हणून मी निर्मिती संचालक आहे असं नट मंडळींना जाणवलंच नसावं. साधारणतः आत्मकथाच्या वेळेलाच दादानी आम्ही एकत्र काम करू नये असं ठरवलं असावं. सूर्यमध्ये काम करण्याची मी इच्छा प्रकट केल्यावर आमच्या ह्या निर्णयाचा आग्रह दादानी धरलेला मला अतुलनी सांगितलं तेव्हा मी जरा चपापले. पण तरीही मनात वाटत राहिलं, हा माणूस मला त्याच्या खास पद्धतीने प्रकाशाकडे जाण्यास प्रवृत्त करतोय. एका रखरखीत प्रकाशाकडे, बुद्धिवादाकडे, जो मला पचवायला कठीण जातो. कारण भावनांना मी खूप प्राधान्य देते. त्यांच्यात मला जशी मोडण्याची ताकद जाणवते तशीच जोडण्याची पण जाणवते. दादा अनेक सिद्धांत मांडतो आणि मग कामाला लागतो हे जाता जाता जाणवलं. शंभू मित्रांनी दादाला an actor is an athlete philosopher ही संकल्पना सांगितली. मग कितीतरी दिवस दादा या गोष्टीबद्दल बोलत राहिला. मग एके दिवशी जे डाएटिंगचे प्रयोग चाललेच होते त्यात फरक झाला. म्हणजे आधी जेवणात कोशिंबिरीचं, भाज्यांचं प्रमाण वाढलं, पोळी भात भुस्सा आहे असं तो म्हणू लागला. मग फक्त दिवसातून दोनदा ही पुढची पायरी, दोन जेवणांच्या मध्ये काही नाही. चहा सरबत सुद्धा घेणं बंद झालं. मधून मधून अण्णा हजारे किंवा मेधा पाटकर उपास करत असतील तर त्यांनाही तो जॉईन व्हायचा. म्हणजे तेवढ्याच करता उपासाला बसतो असं नाही हा, त्यांची मतं पटतात किंवा त्यांच्या मतांना पाठिंबा द्यावा हे मुख्य कारण असतं, पण त्याबरोबर स्वतःची ॲथलेटिक एबिलिटीसुद्धा तो आजमावत असतो असं मला वाटतं. म्हणजे आपण किती वेळ उपाशी राहू शकतो त्रास न होता हे त्याला आजमावायचं असतं.
आपल्या आवाजाच्या रियाजासाठी दादानी तर एक फार विलक्षण पद्धती शोधली आहे. तो CD player लावतो आणि गाणं ऐकता ऐकता चालतो आणि गाण्याचं अनुकरण करतो. म्हणजे व्यायामही होतो आणि आवाजाचा रियाजही होतो आणि सुंदर सूरही कानावर पडतात. दादासाठी रंगभूमी हे त्याचं पूजास्थान आहे. पूजा हा शब्द वापरायला इथे काही हरकत नसावी. त्यानं एकच प्याला या नाटकाचं जे चिंतन केलंय ते ऐकून तर मी थक्क झाले होते. तो म्हणाला, बहुतेक गडकऱ्यांना माणसाच्या मनात चाललेल्या सनातन झगड्याविषयी काहीतरी बोलायचं होतं, तो मांडायचा होता असं मला वाटतं. म्हणजे तळीराम असतच्या आहारी गेलेला आपण पाहतो, पण कुठल्याच असत गोष्टीची त्याला खंत दिसत नाही. मरताना सुद्धा स्वर्गात दारू मिळेल ना एवढीच त्याची चिंता दिसते. जर असतला आहारी गेलेला माणूस इतका सुखी जगू शकतो आणि तसाच मरूही शकतो, तर मग या सत असतला काही अर्थ आहे का? का हे आपल्याच बुद्धीचे खेळ आहेत? तळीराम दारूच्या आहारी गेलाय तर सिंधू पतिव्रत्यानं झिंगलीये. अगदी तिचं बाळ मेल्यावर सुद्धा ती या मूलभूत भावनेला बाजूला सारताना आढळते. सत असतच्या मध्ये त्याचं मन झोके घेतंय. मग गडकरी हा प्रश्न तर विचारत नसतील ना की सत असतचा हा खेळ नक्की काय आहे? दादाच्या या विचारांशी आपण सहमत असू किंवा नसू, पण इतकं जवळजवळ उभं राहून एका कलाकृतीकडे बघण्याची कृती आणि विचारांची स्पष्टता माझ्या मनातल्या अनेक पारंपरिक दृष्टिकोनांना, पॅटर्न्सना चांगलाच हादरा देऊन गेली. प्रेमाला किती छटा असतात नाही तन्वीर? या वृक्षाच्या फांद्यांवर बसून मी ऊन, वारा, पाऊस, इतर झाडा फुलांचा आनंद लुटत होते. सोबतीला तूही होतास. इतकी मी आपल्यातच गुंतले होते की पतझड झाली, हिवाळा आला तरी मला पत्ताच नाही आणि जाण आली तोपर्यंत मी हिमवर्षावात गुरफटलेली होते. दादाची रॅशनॅलिटी मला मानवत नाही, नाही, ती मला खूप क्रूर आणि अलिप्त वाटते. खरं बोलावं पण सकारात्मक बोलावं. सकारात्मक दृष्टिकोन मिळवणं ही सुद्धा एक साधना आहे असं मला वाटतं, एक कडक साधना. व्यापक विचार करायच्या त्याच्या क्षमतेनं मी अवाक झाले होते ते तू गेल्यानंतर तन्वीर. पहिल्या वर्षी श्राद्ध वगैरे काही करायचं नाही हं, असं दादा म्हणाला. मीही सहमत झाले. मग विजू काका, रश्मी काकूनं शांत केली तुझ्या नावानं. दादा तिथे आलेला मला आठवतही नाही. मी आणि अम्मामा गेलो होतो. पण दादा म्हणाला, तन्वीर गेल्याचं दुःख नाही करत बसायचं. त्याची आपल्याला 17-18 वर्ष साथ मिळाली, ती साजरी केली पाहिजे आणि म्हणून तुझा वाढदिवस आम्ही साजरा करू लागलो.
कडक साधनेबद्दल लिहिता लिहिता 1971पासनं दादाबरोबर काढलेल्या दिवसांना पुनश्च एकदा डोळा खालून घालता आलं. दृढता म्हणजे काय हे अनुभवता आलं. लग्न संस्थेला पर्याय शोधावा असं मानणाऱ्या तुझ्या दादाबरोबर मी सरळसोट लग्नस्थिती अपेक्षली असती तर तो माझाच मूर्खपणा ठरला असता. पण काही झालं तरी our marriage stands असा आमचा दृढ निश्चय झाला होता आणि तो आम्ही पाळला. लग्नसंस्था कुटुंबाच्या, समाजाच्या स्थैर्यासाठी आवश्यक आहे, अजून तरी त्याला पर्याय सापडेपर्यंत. तन्वीर, फांद्यांना नवी पालवी फुटते आहे आणि जणू संपूर्ण वातावरण स्पंदन पावतंय आणि मीही त्याबरोबरच. कारण एकाकी, स्वतंत्र तरी सहजीवनाचा एक आगळाच अनुभव घेत पुन्हा डौलात उभी आहे मी, माझ्या फांदीवर प्रकाशाकडे झुकलेल्या. तन्वीर, प्रेमाला अनेक नाही, अनंत छटा आहेत. अगदी आभाळा इतक्या नितळ आणि डबक्या इतक्या गढूळ. त्यांना सामोरं जाताना, त्या उलगडताना एक वेगळीच मजा येते खरी. दीपाताईंचा सुंदर असा लेख आम्हाला भेटलेले डॉक्टर श्रीराम लागू या पुस्तकातला. धन्यवाद.